लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण जर पाहिलं, गेल्या काही दिवसांपूर्वीच आझाद मैदानावरती मराठ्यांच्या माध्यमातून उपोषण करण्यात आलं, परंतु आत्ता देखील जर आपण पाहिलं तर आझाद मैदानावरती एक उपोषण सुरू आहे अनु अनुसूचित जाती जमाती संघटनेच्या माध्यमातून. एक म्हणजे ज्या पद्धतीने मागण्या मराठा समाजाच्या होत्या त्याच पद्धतीच्या मागण्या ज्या आहेत त्या अनुसू भटक्या विमुक्त भटक्या विमुक्त जाती जमातीच्या देखील आहेत. आणि नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे, काय त्यांच्या मागण्या आहेत, सरकारकडे काय त्यांचं म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. दोन दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. आतापर्यंत सरकारच्या माध्यमातून काय संवाद साधण्यात आलात का सर? लक्ष्मण सर,
आतापर्यंत तर काही सरकारकडनं प्रतिसाद मिळालेला नाही. पोलीस प्रयत्न करतायत, पण अजून तरी काय आम्हाला इकडून तुम्ही या डेलिगेशन घेऊन असा पण निरोप नाही, किंवा तुम्ही तिकडून इकडे या असा पण काही निरोप नाही. म्हणजे अजून सरकारनं दखल घेतली असं मला काही वाटत नाही. पण त्यांच्यासाठी आम्ही थांबणार नाही. काय आम्ही इथं आत्महत्या करायला आलेलो नाही. हा, आम्ही आमचं म्हणणं मांडायला आलेलो आहे. आता ते म्हणणं जर सरकारला ऐकायचंच नसेल तर मग इथं बसलो काय नाही बसलो काय फरक काय पडतो? आम्ही तसला विचार करणारे लोक नाही. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की एक तुम्ही आम्हाला तिकडे बोलवा, आम्ही आमचं निवेदन तुम्हाला देतो, ते घ्या. नाही म्हणालात तर तुम्ही इकडे घ्या आणि इकडे येऊन निवेदन घ्या. आणि दोन्ही नाही म्हणलात तर मग लक्ष्मण माने या माणसाचं नाव सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. हा, हम लढेंगे और जीतेंगे भी.
आपण ज्येष्ठ साहित्यिक आहात, माजी आमदार आहात, आपण प्रशासनामध्ये काम केलंय सर, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की प्रशासन कशा पद्धतीने काम करतं. आपल्याला असं वाटतं का की म्हणजे हैदराबाद गॅझेटमधून आदिवासी ह्या संपूर्ण समाजामध्ये जे ते विलिनीकरण म्हणजे ह्या जातीची जी आहे ती संपूर्ण आता यादी टाकण्यात यावी, आपल्याला असं वाटतं का हे संपूर्णतः म्हणजे प्रॅक्टिकली करता येईल?
हे बघा, मराठा समाजाची मागणी काय आहे, त्यांना ओबीसीत जायचंय.
हा,
तसं आम्हाला कुणाच्यात जायचं नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या साडेपाच टक्के जागा भटके मुक्तांना ऑलरेडी गेली पन्नास वर्ष सरकार देत आहे. हे जे सरकार आम्हाला साडेपाच टक्के जागा रिझर्वेशन मध्ये देत आहे, याला फक्त संवर्ग बदला आणि त्याला आदिवासी म्हणा. हा, मूळचे जे आदिवासी आहेत त्यांचं सात टक्के पर्सेंटेज आहे, सेवन पर्सेंट, आणि आमचं साडेपाच आहे. तर माझं म्हणणं असं आहे, त्यांचं ताट वेगळं आहे, आमचं ताट वेगळं आहे. त्यांच्या सात टक्क्यामध्ये आम्हाला काय नको आहे, आम्ही त्यांची कुठलीही स्कीम आम्हाला नको आहे. आमच्यासाठी स्वतंत्र ताट आहे, आमचं साडेपाच टक्के जागा आहेत, याचा स्वतंत्र दर्जा द्या. त्याला अ म्हणा आणि आम्हाला ब म्हणा, पण आम्हाला घटनेचं संरक्षण मिळालं पाहिजे. त्याचं कारण आम्ही ट्राईब आहोत, क्रिमिनल ट्राईब आहेत, नोमॅडिक ट्राईब आहेत. आणि ट्राईबचं ट्रान्सलेशन जात असं होत नाही, ट्रान्सलेशन जमात असं होतं. आणि आम्हाला इथे इंग्रजांनी आणलेलं आहे हो, सगळी कागदपत्र सरकारकडेच आहेत, आम्ही काय सिद्ध करायचंय?
सगळी क्रिमिनल ट्राईब ऍक्ट कुणी केलाय? ब्रिटिश गव्हर्नमेंटने केलाय. त्याची सगळी कागदपत्र कुणाकडे आहेत? त्यांच्याकडेच आहेत. अगदी एकोणीसशे बावन्न साली आमचा क्रिमिनल ट्राईब ऍक्ट उठलेला आहे, रिपील झाला बावन्नला. म्हणजे तो देश स्वतंत्र झाला सत्तेचाळीसला, आम्ही स्वतंत्र झालो बावन्नला. जेव्हा याद्या बिद्या होऊन गेलेल्या होत्या तेव्हा आम्ही स्वतंत्र झालोय. तेव्हा ऐंशी वर्ष आम्ही ओपन जेलमध्ये काढलीत ना. तेव्हा आता ऐंशी वर्ष जर आम्ही ओपन जेलमध्ये काढलेली आहे, तेवढा तुमच्याकडे पुरावा आहे, तर मग तुम्ही आम्हाला ट्राईबमध्ये का घातलं नाही? आमच्यावर पन्नास वर्ष अन्याय केलाय, साठ वर्ष सत्तर वर्ष अन्याय केला, का केला? तर आम्ही असंघटित होतो. आता आम्ही संघटित आहोत. आता आम्ही संघटना आमच्या चालवतोय, आमचा समाज आम्ही जागरूक केलेला आहे. अहो पन्नास हजार माणसं मुलं तर आम्ही आमच्या संस्थेतनं आतापर्यंत शिकवली. ही सगळी सगळ्या भटक्यामुक्त समाजातली. तर आता भारत राज्यावर चाललेल्या आश्रमशाळांमध्ये आमचा शिक्षणाचा स्तर वाढवला ना आम्ही, समज वाढली. तेव्हा मला असं वाटतं की आता आम्ही कोणाचं काही काढून मागत नाही, आम्हाला कोणाच्यात घाला म्हणत नाही. आमचं सगळं दुखणंच वेगळं आहे. म्हणजे आम्ही कास्ट सिस्टीम मधले लोक नाही.
म्हणजे दुसऱ्याच्या कुठेतरी आरक्षणाला धक्का नाही लागणार याची आपण पहिलेच खात्री घेतात, याची पहिली आपण जबाबदारी घेतात.
हो हो, आम्हाला आम्हाला कोणाशीच भांडायचं नाही.
नक्की.
आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही ओबीसी नाही आहे, आम्हाला ओबीसीतनं बाहेर काढा आणि आमची स्वतंत्र साडेपाच टक्क्यांची यादी करा ना, आणि तिला आदिवासी ब म्हणा.
हम्म हम्म
त्यांच्यासारखं आम्हाला सबप्लॅन द्या, त्यांच्यासारखं आर्थिक नियोजन आमच्यासाठी करा, त्यांच्यासाठी जसं स्कूलिंगची व्यवस्था केली तशी आमची करा, आणि आम्हाला मुख्य प्रवाहात घ्या, आम्हाला घटनेचं संरक्षण द्या. पारध्याला मारून टाकला, रामोशाला मारून टाकला, वडराला मारून टाकला, तर अॅट्रॉसिटी लागत नाही. आता बीडला त्या पोराला मारून टाकलं वडार समाजातल्या, त्याला कुठं लागली अॅट्रॉसिटी? नाही लागली. का नाही लागली? खरं म्हणजे त्याला लागायला पाहिजे होती की नाही? लागायला पाहिजे होती, पण ती लागत नाही, कारण आम्हाला घटनेचं संरक्षण नाही, आम्ही शेड्यूलमध्ये नाही. तेव्हा माझं म्हणणं आम्हाला शेड्यूलमध्ये घाला आणि घटनेचं प्रोटेक्शन द्या. ते मिळालं तर ग्रामपंचायत टू पार्लमेंट आम्हाला पण प्रतिनिधित्व मिळेल ना.
नक्कीच.
आज आमचा एकही प्रतिनिधी ग्रामपंचायत टू पार्लमेंट कुणीही नाही. आता एवढा अन्याय आम्ही सहन करतोय शांतपणे, तरी सुद्धा जर सरकारला घाम फुटत नसला तर मग मी सरकारला आता सांगितलं की फडणवीस, तुम्हाला हे माहिती नाही, तुमचे कितीही चिरेबंदी वाडे असले तर हे वाडे फोडायचं काम आम्ही लोक मांग मार रामोशी करत होतो. पुन्हा आम्हाला त्या रस्त्यानं पाठवू नका, नाहीतर आम्ही त्या रस्त्यानं जर गेलो ना आणि जायचं ठरवलं ना तर मुश्किल होऊन जाईल. तुमचा कायदा आणि व्यवस्था सांभाळणारी कितीही यंत्रणा ब्रिटिशांनी एवढी तर कडक नाही, ब्रिटिशांचा त्यांच्या बापाला न घाबरलेले लोक आहे म्हणून ऐंशी वर्ष जेलमध्ये काढली ओपन. तेव्हा आमच्या नादाला लागायचं नाही. आम्हाला मी बुद्धाकडे घेऊन गेलोय सगळ्यांना, युद्धाकडे नाही. पुन्हा ही प्रजा मला वळवून बुद्धाकडनं युद्धाकडे घेऊन जायला लावू नका, एवढीच हात जोडून माझी विनंती आहे. पण
आता हा आता हात जोडून आपण विनंती करत आहात. दोन दिवसांचंही उपोषण झालं, आपण स्वतः या उपोषणामध्ये सहभागी होतात. सरकारचं कोणीच प्रतिनिधी प्रतिनिधी नाही आलं किंवा सरकारच्या माध्यमातून एखादा दूत पाठवला जातो किंवा काही फोन कॉल येतो, असं काही आतापर्यंत घडलंय का?
नाही ना. अरे असं आहे की मरून पडलेल्या माणसाला पुन्हा जागा कशाला करा, असं आहे ना. हे विकतचं झुकणं कोणी घ्या, मग सरकार गप्प बसलं असेल, पण सरकार गप्प बसू शकतं, आम्ही नाही.
फक्त एकच मागणी आहे की आणखीन काही मागण्या आहेत यामध्ये?
मी आता सगळ्या मागण्या सांगितल्या ना. पहिल्यांदा आम्हाला व्हीजेएनटी हा स्वतंत्र ग्रुप केलाय तुम्ही, त्याला त्याचं तुम्ही टायटल बदला, त्याला आदिवासींमध्ये समाविष्ट करा, घटना घटनेचं संरक्षण द्या. तिसरी गोष्ट, आमचं बजेट स्वतंत्रपणे करा, आमच्यासाठी स्कीम तयार करा, त्यालाच केंद्र सरकार पैसे द्यायला तयार आहे. केंद्र सरकार आम्हाला ट्राईब मानतं, राज्य सरकार आम्हाला ट्राईब मानतं, मग अडचण काय आहे? ट्राईब मध्ये घालण्यात अडचण काय? तर ते आतापर्यंत सांगत होते की आदिवासी नको म्हणतायत. अहो म्हटलं तुम्ही आदिवासींचा ऐकून कारभार करता का? आता धन तेव्हा ओबीसी सगळे नको म्हणत असताना मराठ्यांना त्यात घालताय काय यार? तुम्ही विचार करताय, तुमच्या जातीचा प्रश्न आला की कुठेही घुसताय, आणि आम्ही त्यांच्यात घुसत पण नाही. आम्ही एवढंच म्हणतोय की आम्हाला स्टेटस द्या. त्यांना जसं तुम्ही आदिवासी म्हटले तसं आम्हाला आदिवासी म्हणा. आम्ही आदिवासी आहोत, आम्ही खोटे आदिवासी नाही, आम्ही शंभर टक्के खरे आदिवासी आहोत. आणि आम्हाला त्यांच्यातलं काही घ्यायचं नाही. त्यांना जर वाटत असेल की त्यांच्या ताटात येऊन बसेल तर हल्ली कुणा कुणाच्या ताटात घेत नाही. आम्ही कोण त्यांच्या ताटात जाऊ मागत नाही. आम्हाला साडेपाच टक्के जागा आहेत आमच्या, आमचं स्वतंत्र ताट आहे.
खरं आपण म्हटलं, जो आपण एक मुद्दा मांडला क्रिमिनल ट्राईब, यांचा संघर्ष देखील फार मोठा आहे आणि ह्या संपूर्ण संघर्षानंतर गेल्या अनेक वर्षांपासून आपण जी काही वर्ष सांगितली म्हणजे ब्रिटिश कालापासून हा संपूर्ण संघर्ष सुरू आहे. आता कुठेतरी सरकार स्थापन झालंय, सर आता महायुतीचं सरकार आहे, दोन उपमुख्यमंत्री आहेत, एक मुख्यमंत्री आहे, त्यांच्याकडे असं वाटतंय का आपल्याला आशा आहे का कुठेतरी समाजाला न्याय मिळेल? कारण की काही दिवसांपूर्वी स्वतः मनोज जरांगे पाटील या ठिकाणाहून जी आर घेऊन गेलेत, आपल्याला असं वाटतं की आपल्यालाही जी आर म्हणजे मिळेल
खुळबिळ लागले का तुम्हाला? अरे ते मराठी आहेत, ते बाप आहेत त्यांचे, आम्ही त्यांचे बाप नाही आहे. ते आम्हाला सवतीसारखं वागवतायत हेच मी तुम्हाला सांगतोय. आम्ही सवतीचे पोर आहे, ती त्यांची लेकरं आहेत, आम्ही आम्ही त्यांची लेकरं आहे का?
नाही? नाही, पण सर त्या सगळ्या गोष्टी झाल्याच, पण समाजाला न्याय मिळावा यासाठी आपण बसलेला आहात. कुठेतरी समाजाकडे दुर्लक्ष होतंय सरकारचं असंच थेट म्हणता येईल ना?
अहो थेट दुर्लक्ष नुसतं नाही, लक्षच नाही.
स्मशानामध्ये गेलेल्या मृत मृत शरीराला जसं अस्तित्व नसतं तसं भटक्या विमुक्तांना अस्तित्व नाही, आम्हाला नाही, आम्हाला गाव नाही, आम्ही गावगाड्यातले लोक नाही, आम्ही बलुतेदार आलुतेदार या कारुनारू या सगळ्या भानगडीच्या बाहेरचे आहोत.
अजूनही नाहीये.
आम्ही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र याच्या बाहेरचे आहोत. आमचा या व्यवस्थेशी काही संबंध नाही. आम्ही जंगलातले लोक आहोत. ब्रिटिशांच्या बरोबर लढत होतो अठराशे सत्तावन्नला, तेव्हा देशी संस्थानिकांच्या बरोबर आदिवासींनी उठाव केल्या. त्या आदिवासी जमातींपैकी आम्ही लोक आहोत. आम्ही चोऱ्या करणारे लोक नाही. चोऱ्या कराव्या लागल्या त्या कशासाठी? स्वातंत्र्याच्यासाठी. आमचं आज सुद्धा स्वातंत्र्याची लढाई चालूच आहे. तुम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाही, अजून गुलामीतच आहोत.
काही चर्चा करण्याची काही म्हणजे आपली आपलं डेलिगेशन काही सरकारकडे जाणार आहे का? कारण की आता नाही नाही पण आता कसं आहे, आता आपण सहा वाजता वाटतं उपोषण सोडत आहात, कारण की कोणच लक्ष देत नाही उपोषणाकडे असं तुमचं थेट म्हणणं आहे. अजूनही जर तुम्ही म्हणजे काही दिवस चालू शकता, पण तुमची पण म्हणजे म्हणजे त्याकडे लक्षच जाणार नाही तर तुम्ही का चालवणार असं थेट तुमचं म्हणणं आहे. परंतु काही डेलिगेशन भेटीला जाणार आहे का? तुम्ही स्वतः जा.
मी सांगितलं ना की आमचं कुठल्याही माणसाच्या बरोबर भांडण नसतंय.
बरोबर,
आमची भांडणं असतात ती सरकारच्या बरोबर.
अगदी.
अजित पवार माझे चांगले मित्र आहेत, ते माझ्या संस्थेचे डायरेक्टर आहेत, तो प्रश्न नाही आहे.
हा, हम्म
अजित पवारांनी मी गेली पन्नास वर्ष आम्ही एकत्र आहोत, त्यांचा काही तसा प्रश्न आहे का?
हम्म हम्म
तसं नाही आहे. अजित पवार आत्ता मंत्री आहेत आणि मी जिथं आहे तिथंच आहे, बरोबर आहे.
हा हम्म
आता त्यांना वेळ मिळेल का हे मी कसं सांगणार? त्यांनी वेळ काढला तर मला आनंद होईल, पण त्यांनी नाही वेळ काढला तर काय करायचं? मी इथं संपवून घरी जाईन.
उपसमित्या स्थापन केल्यात. आता ओबीसीची उपसमिती आहे, मराठ्यांची उपसमिती आहे, तशीच एक उपसमिती भटक्या जाती यांची तयार करण्यात यावी, त्यावरती अभ्यास करण्यात यावा अशी काही मागणी कराल? कारण की अभ्यास हा संपूर्ण अभ्यास पहिले शासनाच्या माध्यमातून केला जातोय आणि त्याच नंतर जे काही जी आर असतील किंवा जे काही निर्णय असतील, ज्या काही मागण्या असतील त्या निकष टाकून पूर्ण करण्यात येत आहेत. आपल्याला असं वाटतं की एक उपसमिती स्थापन करावी अशी काही मागणी कराल?
हे बघा, आतापर्यंत जेवढे म्हणून आयोग नेमले त्या सगळ्या आयोगांनी हे स्पष्ट शब्दात सांगितलंय, अगदी इन्क्लुडिंग बापट कमिशन, या सगळ्यांनी सांगितलंय की these R absolute tribe, यांना या चुकीच्या यादीत का घालण्यात आलेलं आहे, त्यांना त्यातून बाहेर काढून आदिवासींमध्ये घाला असं या सगळ्या आयोगांनी सांगितलेलं आहे.
हा,
आता मी काय सांगू आणखी तुम्हाला?
नक्कीच.
आता नवीन एक कमिटी नेमली ना तर फक्त टाइम किलिंग होईल, वेळ मारून नेतील.
ओके,
तसलं काय मला करायचं नाही. तुम्ही जरांगेसाठी कमिटी नेमली का आता? नाही, डायरेक्ट जी आर काढून दिला, बरोबर आहे. तसा डायरेक्ट जी आर काढून तुम्ही आम्हाला आता द्यायचा. जोपर्यंत तसा जी आर मिळणार नाही महाराष्ट्रात मंत्री फिरणार नाही. हा, हे तुम्हाला मी सांगतो. महाराष्ट्रात मंत्री फिरू देणार नाही.
म्हणजे आक्रमक भूमिका घेत आहात थेटपणे,
अ माझे काय दगडफेक करीन का वाटेल ते करीन ना, का नाही करायचं? तुम्हाला सध्या सरळ भाषा समजत नाही, तुम्हाला सभ्यतेनं बोललेलं समजत नाही, तुम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलनं केली तर तुम्ही ही चेष्टा करता आंदोलनाची गरीब माणसांच्या. या सभागृह या या ग्राउंडवरती मी काय पहिल्यांदा येत नाही, पण मी पहिल्यांदा पाहिलं की दोनशेच खुर्च्या आम्हाला दिल्यात. दोनशेच्या पुढे माणसं आली तर थांबू देत नाहीत. तिथनं आतमध्ये ऍडमिशनच नाही दोनशेच्या वर.
का म्हणून? हे तर म्हणजे लोकशाही मार्ग आहे, लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही या ठिकाणी आंदोलन करता.
कशाची लोकशाही? मला असं सांगितलं, लिहून घेतलंय माझ्याकडनं, उपोषण करणार नाही. मी उपोषणाला परवानगी मागतोय. त्याला परवानगी देताना माझ्याकडनं काय लिहून घेतलंय माहितीये? की मी उपोषण करणार नाही.
म्हणजे हे त्यांच्याकडे रेकॉर्डमध्ये उपोषण नाहीच आहे,
हो नाहीच आहे. त्यांनी सांगितलं उपोषण करायचं नाहीये, इथे दगडफेक करायची नाहीये, जाळपोळ करायची नाहीये, चूल पेटवायची नाहीये, हे सगळं जाऊ दे मुरल्या. पण इथे जमायचं किती लोकांनी? दोनशेच. दोनशेच्या वर माणसं इथं जमणारच नाही. ती माणसं किती कमी आहेत. काल किती माणसं येऊन गेली परत? पाच हजार माणसांना काल मी परत पाठवलं.
दबाव आहे कुठेतरी.
अहो नुसता दबाव नाही, पोलीस सांगतायत ना, हायकोर्टाने सांगितलंय, हायकोर्टाने सांगितलंय की तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था नीट राखत नाही, ताशेरे मारलेले आहेत, असं काल मला पोलीस सांगत होते. तेव्हा त्यांना मी सांगितलं, बा तुम्ही काय करणार, तुम्ही नोकर आहात, तुम्हाला जसं वर्ण सांगतील तसं तुम्हाला करावं लागणार आहे, तुमचं माझं काय भांडण नाही, तुम्ही सांगाल तसं कोऑपरेशन करतो. ते म्हणाले साहेब दोनच वरचा दोन दोनशेच खुर्च्या ठेवता येतील, दोनशेच्या पुढे नाही. म्हणलं ठीक आहे, दोनशे खुर्च्या ठेवल्या. काल दिवसभर असं चाललं होतं की दोनशे लोक येत होते आणि दोनशे लोक जात होते. काय करावं लागलं? Very democracy. म्हणजे तुम्ही जरांगे पाटलांना वेगळा न्याय लावणार आणि मला वेगळा न्याय लावणार. मला दोनशेच खुर्च्या देणार आणि जरांगे पाटलांना स्काय is limit. का? तर मी सांगितलं ना की ते त्यांचे बाप आहेत आणि आम्ही त्यांचे बाप नाही.
नक्कीच. अगदी एक शेवटचा प्रश्न घेतोय, आताही हात जोडून मागणी करत आहात, काय शेवटची मागणी असेल आणि जर अजूनही या मागण्या पूर्ण नाही झाल्या संध्याकाळनंतर तुमची भूमिका काय असेल?
हे बघा, मी नेहमी संवाद करणारा माणूस आहे.
बरोबर,
मी सांगितलं अजितदादा आणि मी आम्ही काही परके नाही एकमेकाला. आज ते वेगळ्या पक्षात आहेत, मी शरदरावांच्या बरोबर आहे.
नक्कीच.
हा, पण अजितरावांचे माझे संबंध नाहीत असं त्याचा अर्थ होत नाही ना. आम्ही पन्नास वर्ष एकत्र काम केलंय, तो प्रश्न नाही आहे. सरकार जर आम्हाला संवाद साधायला बोलवत असेल तर आम्ही जायला तयार आहे ना. आम्ही कुठं असं म्हणले की त्यांनी त्यांचा धंदा सोडून आमच्याकडे यावं? आम्हाला काही कामच नाही, आम्ही येतो की तुमच्याकडे.
ओके,
आम्ही प्रतिष्ठेचा प्रश्न नाही करीत आहे, पण तुम्ही दखलच घेणार नसाल तर मग काय करायला पाहिजे बरं?
तर कुठेतरी आक्रमक भूमिका.
तुम्ही दखल घेतलीत, तुम्ही ऐकून घेतलात, संवाद केलात, दोन पावलं पुढे पडतील. पण तुम्ही संवादच केला नाही तर काहीच होणार नाही. दरवाजा तुम्ही बंद करून घेतलात तर आम्ही काय करायचं आहे? आम्ही आता बंद दरवाजावर धडका मारण्याचं बंद करतोय.
नक्कीच धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी आमदार लक्ष्मण माने सर होते. नक्की जर पाहिलं तर भटक्या विमुक्त जाती आहेत त्यांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांच्याकडे कुठेतरी देखील लक्ष जे ते सरकारने द्यावं आणि कुठेतरी त्यांना एक वेगळं जे ते आरक्षण देण्यात यावं. आरक्षण म्हणता येणार नाही, त्यांचं एक वेगळं इन्व्हॉल्वमेंट घेऊन म्हणजे कोणाच्या आरक्षणाला धक्का न लागता ह्या जातींवरती कशा पद्धतीने वेगळं आरक्षण लाभता येईल अशा त्यांच्या माध्यमातून जो आहे तो प्रयत्न केला जातोय. आणि नक्कीच आता जर आपण पाहिलं तर त्यांच्या माध्यमातून थोड्याच वेळामध्ये हे उपोषण सोडण्यात येणार आहे, परंतु त्यानंतर सरकार यांच्यासोबत काही संवाद साधतंय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि सरकारने जर काही भूमिकाच घेतली नाही तर या समाजाची, या संघटनेची काय भूमिका असेल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.